22 एप्रिल 2025 रोजी जम्मू आणि काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर 10 मेला अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी एक मोठं विधान जारी केलं की दोन्ही देशांनी परस्पर संमतीने युद्धबंदीचा निर्णय घेतला आहे. अमेरिकेच्या मध्यस्थीमुळे भारत व पाकिस्तान युद्ध सीजफायर झाले आहे. या घटनेने पुन्हा एकदा 1971च्या भारत पाकिस्तान युद्धाची आठवण करून दिली, जेव्हा तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या नेतृत्वाखाली भारताने पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर दिले होते. हा युद्धबंदीचा निर्णय झाल्यानंतर वेगवेगळे मत यायला लागले की अमेरिकेच्या प्रेशर खाली येऊन हे केलं. तर मित्रांनो, कोणत्याही देशासाठी युद्ध हे चांगले नसते. घरी बसून टीव्हीवर बघणं सोपं असतं, परंतु युद्धामुळे मानवहानी व देशाची आर्थिक परिस्थिती बिघडायला सुरुवात होते. परकीय कंपन्या ज्या त्या देशात गुंतवणूक करणार होत्या ते होत नाही. या सर्वाचा फटका येणाऱ्या पिढीला बसतो. तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की 1971मध्ये जेव्हा भारत पाकिस्तान युद्ध झाले होते तेव्हाही अमेरिकेने भारतावर प्रेशर टाकले होते, पण भारताच्या PM Indira गांधीजींनी कशाप्रकारे या सर्वांना उत्तर दिले होते, चला तर जाणून घेऊयात याबद्दल सविस्तर. 1971मध्ये जेव्हा भारत पाकिस्तान तणाव शिगेला पोहोचला होता तेव्हा अमेरिकेचे अध्यक्ष रिचर्ड निक्सन यांनी धमकीच्या स्वरात म्हटले होते की जर भारताने पाकिस्तानच्या कारभारात हस्तक्षेप केला तर अमेरिका गप्प बसणार नाही, भारताला धडा शिकवला जाईल. पण इंदिरा गांधीजींनी व्हाईट हाऊसमध्ये रिचर्ड निक्सनच्या डोळ्यात थेट पाहत ठामपणे उत्तर दिले, भारत अमेरिकेला मालक नाही तर मित्र मानतोय. भारत स्वतःचे नशीब स्वतः लिहिण्यास सक्षम आहे. परिस्थितीनुसार कोणाशी कसे वागायचे हे आम्हाला माहिती आहे. या धाडसी कन्व्हर्सेशनचा उल्लेख तत्कालीन अमेरिकेचे परराष्ट्र मंत्री हेनरी किसिंजर यांनी त्यांच्या आत्मचरित्रात केला होता, जिथे त्यांनी इंदिरा गांधीजींच्या आत्मविश्वासाची आणि दृढ निश्चयाची प्रशंसा केली होती. 1971ची ही घटना अजूनही भारताच्या राजनैतिक क्षमतेचे आणि स्वाभिमानाचे प्रतीक मानले जाते. ती आपल्याला आठवण करून देते की भारत हा कोणत्याही दबावापुढे झुकणारा देश नाही. आता काही जणांमार्फत आजच्या परिस्थितीला 1971च्या युद्धासोबत कंपेअर केलं जातंय. इंदिरा गांधीजींनी तेव्हा खूप चांगलं काम केलं होतं, त्यातूनच बांगलादेशची निर्मिती झाली. अक्षरशः पाकिस्तानचे दोन भागात तुकडे केले होते. पण त्यावेळेस दोन गोष्टी वेगळ्या होत्या. एक म्हणजे की पाकिस्तानजवळ न्यूक्लिअर वेपन नव्हते आणि दुसरं म्हणजे की इंडिया आणि पाकिस्तान यांच्या इकॉनॉमीमध्ये जास्त फरक नव्हता. आज आपण चांगल्या भविष्याकडे चाललेलो आहे, जरी हळूहळू असो, वेगवेगळ्या समस्या असो, पण आपण चांगल्या भविष्याकडे चाललेलो आहे. पाकिस्तान रिव्हर्स गिअरमध्ये चाललेला आहे. हे सर्व प्रश्नाचा विचार आपल्याला करावा लागेल आणि PM Modi सुद्धा याचा उपयोगानुसार एक सोल्युशन मार्ग काढण्याचा विचार करत असतील की काय करू, फुल स्केल युद्ध करू पाकिस्तानसोबत, जे होईल ते पाहू, पुढे जे काय होईल हिस्ट्री बुकमध्ये ते लिहिलं जाईल. हे सर्व माझ्या अंडर झाले. Will that be allowed? This is difficult, difficult decision. Bharat जेही करेल ते योग्य व राष्ट्राचे हित जोपासत करेल. पण यामधून भारताने पाकिस्तानबरोबरच जगाला दाखवून दिले की भारत सर्व बाजूने सक्षम आहे. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद.